आपल्या समाजकार्यातून विविध क्षेत्रात ठसा उमटवलेल्या माधवीताई naresh joshi यांना पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट समाजसेविका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते माधवीताई जोशी यांना हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संपूर्ण मावळ मतदारसंघात अत्यंत नावलौकिक असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माधवीताई naresh joshi. निस्वार्थ हेतूने समाजाची सेवा करण्याचा ध्यास मनी बाळगून अविरतपणे कार्यसेवेत स्वतःला झोकून देत जनतेचा विकास साधणं, आपल्या समाजकार्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीच्या पाऊलवाटा दाखवणं, दीनदुबळ्या अपंगांच्या आधाराची काठी होणं, स्त्रीला चूल आणि मूल या सांसारिक गोष्टी पलीकडे नेऊन समाजात स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी विविध उपक्रम राबवणं यांसारखे अनेक समाजोपयोगी कार्य माधवीताई जोशी करत आहेत. त्यांच्या याच निर्मळ समाजकार्याची दखल घेऊन पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीसच्या पुरस्काराने सन्मानित त्यांना करण्यात आलंय. सोमवारी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठाणे महानगरपालिका राम गणेश गडकरी रंगायतन इथे पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त पुढारी युथ आयकॉन दोन हजार चोवीस पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांच्या हस्ते उत्कृष्ट समाजसेविका पुरस्काराने माधवीताई naresh joshi यांना सन्मानित करण्यात आलं.